नगर परिषद, नगर परिषद, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. नगर परिषद शटर लगा दो.
बाबा, आम्ही किती वेळा येऊन गेलो सहा महिन्यापासून. बंद करा. कुठे गेले? गेले कुठे?
शेतीचे काम
लाईट किती लोकांनी एवढ्याला भेटून राहिले.
आवाज जोऱ्यानं, आवाज जोऱ्यानं, आवाज जोऱ्यानं घ्या. अरे, आवाज जोऱ्यानं घ्या आधी.
काय चालली माहिती पागल काय काय चाललं माहिती आहे का?
नगर परिषद, नगर परिषद, लगा दो शटर.
जोरानं.
आम्ही सीओ साहेबांना आज आम्हाला तारीख दिली होती, आज तुमचे काम होईल म्हणून सीओ साहेब जागेवर आलेले आहे नाही.
साहेबांचा अर्ज पण नाही आहे.
कोणत्याही कामासाठी सीओ राहतच नाही जागेवर. हा, आम्हाला निवेदन दिलं होतं आज येणाऱ्या मंगळवारी दिवशी, पण शिवसाहेब अजून आलेले नाही आहे इथं, म्हणून आम्ही नगर परिषदचं शटर लावलेलं आहे.
नाही.
अठ्ठावीस तारखेला निवेदन दिलं होतं आम्हाला.
काय भीती आहे?
आणि आमच्या रेन्युअलच्या फॉर्मचे अजून आम्हाला सही शिक्का भेटला नाही आहे. आता चार महिने झाले, चार महिन्यापासून आमचे फॉर्म पडले आणि चार महिन्यापासून रोज आम्ही नगर परिषदमध्ये येऊन राहिलेलो आहे, पण आमचे कामं होऊन राहिलेले नाही आहे नगर परिषद. दिलं, दिलं. आम्ही
सीओ साहेबांना साहेबांना दिलं, अर्ज दिला आहे, सगळंच दिलं. त्यांनी अठ्ठावीस तारखेला आमचं निवेदनही घेतलं आहे, पण त्यांनी अजून काही कारवाई केली नाही आणि आज जागेवरही नाही, त्यांचा अर्जही नाही, आज सुट्टीवर आहे बाबा.
त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
महिला मुक्ती संघटना अध्यक्ष संगीताताई थवळे. ह्या बायांचा जो चार महिन्यापासूनचा अर्ज इथे पडलेला आहे सर, तो त्या बायांच्या मागण्या येऊन नाही राहिल्या. चार अधिकारी आहे, चार अधिकाऱ्यामधून एकही अधिकारी त्यावर सही करत नाही आहे. ऑन ड्युटी आहे नाही आहे. मग त्या लेडीजनी कुठं जायचं किंवा लोक गावकऱ्यांनी कुठं जायचं, कुठं जायचं? ही यांची मागणी करण्यासाठी आता कुठं वाटचाल करायची हे समोरची जे जे समोरचे अधिकारी आहे ते बघतील, हे माझी विनंती आहे.
चला, भारत माता की! इन्कलाब, इन्कलाब! जा घरात आता.